नानकटाई बनवायचं म्हटलं की प्रत्येकालाच असं वाटतं की ओव्हन हवं किंवा मग बेकरीमध्ये छान नानकटाई मिळते. पण तुम्हाला खरं सांगू, असं काही नाही. परफेक्ट प्रमाण, खास टिप्स वापरल्या ना तर कढाईमध्ये देखील अगदी छान अशी खुसखुशीत, तोंडात जाताच विरघळणारी नानकटाई तयार होते. नमस्कार, मी पल्लवी, तुम्हा सर्वांचे PRB लाईफस्टाईलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी बेकरीसारखी खुसखुशीत, तोंडात जाताच विरघळणारी अशी नानकटाई घरच्या घरी कढाईमध्ये बनवणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. नानकटाई बनवते वेळी सुरुवातीला एखादी वाटी किंवा कप सेट करून घ्यायचा. इथे मी वाटी सेट करून घेतलेली आहे. याच वाटीने अर्धी वाटी रूम टेम्परेचरचं तूप घेतलेलं आहे. नानकटाई बनवते वेळी तूप हे मेल्ट करून घ्यायचं नाही, हे असंच रवाळ टाईप घट्टसर तूप घ्यायचं. आता अर्धी वाटी तुपासाठी मी इथे एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. आता ही साखर घरीच मिक्सरवर दळून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर विकतची असेल तर तीही घेऊ शकता. जर तुम्ही खूपच कमी प्रमाणात गोड खात असाल तर एक वाटीला 2-3 चमचे कमी अशी पिठी साखर घेतली तरीही चालेल आणि खूप जास्त प्रमाणात गोड खात असाल तर मात्र 2-3 चमचे पिठी साखर वाढवली तरीही चालेल. पण हे प्रमाण अगदी मीडियम आहे व खातेवेळीही अगदी परफेक्ट लागतं, म्हणून अर्धी वाटी तूप आणि एक वाटी पिठी साखर हे परफेक्ट मेजरमेंट आहे. मी इथे कंटिन्यू 5 ते 6 मिनिट विस्करने याला फेटून घेतलेला आहे. इथे पाहू शकता, मिश्रणाला अगदी छान असा टोक येईपर्यंत हे फेटून घ्यायचं. मिश्रण फेटल्यामुळे काय होतं, त्यामध्ये हवा भरली जाते आणि त्यामुळेच आपली नानकटाई अगदी हलकी फुलकी खुसखुशीत होते. म्हणून मिश्रण फेटून घेणं खूप गरजेचं आहे. याच्या टेक्स्चरवरून तुम्हाला समजतच असेल की मी याला किती छान व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. अगदी हा टोप उलटा केला तरीही अजिबात हललेलं नाही किंवा खाली सांडलेलं नाही. अगदी क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता काय करायचं, यावर एक चाळण ठेवायची. ज्या वाटीने तूप आणि साखर मोजून घेतलेली आहे त्याच वाटीने इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. सुरुवातीला पिठाच्या चाळणीने हा मैदा चाळून घेतलेला आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अगदी पाव वाटी अगदी झिरो साईजचा बारीक रवा घातलेला आहे. आता यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला मीठ घातलं की त्याची चव अजूनच वाढते. पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा मी इथे बेकिंग पावडर घेतलेली आहे. यापेक्षा जास्त घालायची नाही, हे परफेक्ट प्रमाण आहे. व त्याच चमच्याने पाव चमचा खायचा सोडा घालायचा. आता याची चव थोडीशी अजून एनहान्स व्हावी म्हणून मी इथे अर्धा चमचा इलायची पावडर घातलेली आहे. हे घालणं अगदी ऑप्शनल आहे. आता हे सर्व जिन्नस असे चाळून घ्यायचे. चाळून घेतल्यामुळे काय होतं, एकतर पीठ व्यवस्थित मिक्स होतं आणि त्याचबरोबर पिठामध्ये जर काही गाठी गुठळ्या असतील तर त्याही मोडल्या जातात.
पीठ चाळून झाल्यानंतर सुरुवातीला हे असं विस्करने मिक्स करून घ्यायचं व नंतर हाताने याचा छान असा डो बनवून घ्यायचा. सुरुवातीला थोडंसं कोरडं वाटतं, पण जशी जशी आपल्या हाताची ऊब त्याला लागत जाते तसं तसं अगदी छान असा ह्या डो बनवून तयार होतो. हाताने छान व्यवस्थित सुरुवातीला मिक्स करत करत हे पीठ मळून घ्यायचं. जर खूपच कोरडं वाटत असेल तर तुम्ही एखाद चमचा तूप वरतून घालू शकता. तेही तूप मेल्ट न करता जसं आहे तसं रूम टेम्परेचरचंच घालायचं. आणि तरी जर खूपच कोरडं वाटत असेल तर मात्र याला हलकंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, म्हणजे पिठाला अगदी छान अशी बाइंडिंग येते. तसं तर जर या प्रमाणामध्ये तुम्ही बनवला तर अजिबात याला मिक्सरमध्ये फिरवायची गरज भासत नाही. फक्त वरतून एखाद चमचा मी तूप घातलेला आहे. तुमच्या मैद्याच्या किंवा बेसनच्या क्वालिटीनुसार थोडंसं 1-2 चमचे तूप वरतून लागू शकतं किंवा मग याच प्रमाणामध्येही बनवून तयार होतं. या नानकटाईना अगदी बेकरीसारख्या परफेक्ट बनतात, तेही घरच्या घरी अगदी हायजेनिक पद्धतीने बनवलेल्या. त्यामुळे या दिवाळीमध्ये तुम्हीही घरच्या घरी ही अशी नानकटाई नक्की बनवा. साधारण मी याला 6 ते 7 मिनिट मळून घेतल्यानंतर याचा असा घट्टसर डो बनवून तयार होतो. आता हे पीठ 10 मिनिट भिजण्यासाठी ठेवायचं, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे, तोही छान भिजला जातो. तोपर्यंत आपण इथे कढाई प्रीहीट करून घेऊ. मी कढाईमध्ये मीठ घातलेलं आहे, त्यावर एक स्टँड ठेवून वर घट्ट असं जे झाकण बसतं ते ठेवून याला 10 मिनिट प्रीहीट करून घ्यायचं. 10 मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता पीठ अगदी छान भिजलेलं आहे. आता सर्व नानकटाई एकसारख्या व्हाव्या म्हणून काय करायचं, असा एखादा छोटा चमचा घ्यायचा व त्याने चमचा भरून पीठ घेतलं की सर्व नानकटाई अगदी एकसारख्या होतात. सुरुवातीला जसा आपण लाडू बनवून घेतो तसा हातावर गोल लाडू बनवून घ्यायचं व नंतर त्याला हातावर थोडंसं घेऊन प्रेस करायचं. इथे पाहू शकता अगदी पेढ्यासारखा हा लाडू बनवून तयार झालेला आहे. कुठेच या पिठाला क्रॅक्स पडलेले नाहीत. आता याला हलकंसं हातावर प्रेस करून यावर गार्निशिंगसाठी बदाम किसून लावत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स लावू शकता. इथे आपली पहिली नानकटाई बनवून तयार झालेली आहे. या प्लेटला मी अगोदरच तेल लावून ठेवलेलं आहे, त्यामध्ये या बनवून घेतलेल्या नानकटाई ठेवायच्या. इथे मी याच पद्धतीने तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. सेम संपूर्ण चमचा भरून पीठ घ्यायचं व त्याला सुरुवातीला लाडूसारखं वळून घ्यायचं. अजिबात याला क्रॅक्स पडत नाहीत. अगदी छान हे पीठ मळलं गेलेलं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सुरुवातीला याचा लाडूसारखा वळून घेतल्यानंतर हलकंसं हातावर प्रेस करून याला नानकटाईचा शेप द्यायचा. म्हणजे खूप जास्त गोलही नाही आणि खूप जास्त असा चपटाही नाही. कढाईमध्ये नानकटाई बनवते वेळी याची साईज खूप मोठी बनवायची नाही, मीडियम साईजची बनवून घ्यायचे, त्यामुळे ते व्यवस्थित बेक होतात. ओव्हनमध्ये जर बनवत असाल तर मात्र मोठ्या साईजमध्ये जरी बनवले तरीही ते व्यवस्थित बेक होतात, कारण ओव्हनमध्ये दोन्ही साईडने छान अशी हीट मिळते.
त्या प्रमाणामध्ये कढाईमध्ये थोडीशी कमीच मिळते, कारण खालच्या साईडनेच फक्त त्याला हीट मिळत असते, त्यामुळे ते व्यवस्थित बेक होत नाहीत. म्हणून कढाईमध्ये बनवते वेळी याची साईज थोडीशी लहान ठेवायची, म्हणजे हे अगदी व्यवस्थित बेक होतात. आता याच पद्धतीने मी इथे सर्व नानकटाई बनवून घेते. प्लेटमध्ये ठेवते वेळी प्रत्येक नानकटाईमध्ये एक बोटाचा अंतर ठेवावा, म्हणजे हे बेक झाल्यानंतर याला पुरेशी जागा मिळते. अगदी चिकटून चिकटून ठेवायच्या नाही, त्यामध्ये व्यवस्थित स्पेस ठेवायचा. नानकटाई बनवेपर्यंत इथे कढई प्रीहीट झालेली आहे. आता यामध्ये ही प्लेट ठेवायची व याला कंप्लीट 20 ते 22 मिनिट बेक करून घ्यायचं. एक साधारण 15 मिनिट झाल्यानंतर एकदा याचं झाकण काढून पाहायचं, म्हणजे बेक झालेले आहेत का नाही हे समजतं. नानकटाई बेक करते वेळी गॅसची फ्लेम मात्र अगदी लो ठेवायची. लो गॅसवरच हे 20 ते 22 मिनिट बेक करून घ्यायचं. कढाईच्या साईजनुसार किंवा मग जाड पातळ असेल त्यावर 1-2 मिनिट वेळ कमी जास्त लागू शकतो. मी 15 मिनिटानंतर एकदा याचं झाकण काढून पाहिलेलं होतं, पण सतत सतत झाकण काढायचं नाही, फक्त एक वेळेसच 15 ते 17 मिनिटानंतर काढायचं. मी याला कंप्लीट 22 मिनिट बेक करून घेतलेलं आहे. तुम्ही याचे क्रॅक्स पाहू शकता, अगदी छान पडलेले आहेत, म्हणजे आपल्या नानकटाई अगदी व्यवस्थित बेक झालेले आहेत. प्लेट कढाईतून बाहेर काढून थंड होण्यासाठी ठेवायचं. तोपर्यंत मी इथे दुसरं प्लेटही बनवून तयार केलेलं आहे. आता यालाही कंप्लीट 20 मिनिट बेक करून घेतलेलं आहे. दोन्ही प्लेटमधल्या नानकटाई बनवून तयार झालेल्या आहेत. आता याला थोडा वेळ थंड होऊ द्यायचं. इथे संपूर्ण नानकटाई थंड करून घेतलेली आहे. अगदी बेकरीसारखी ही नानकटाई झालेली आहे. याच्या क्रॅक्सवरून तुम्हाला समजतच असेल की ही अगदी ओव्हनसारखी बेकही झालेली आहे. आपण याला कढाईमध्ये बेक केलेला आहे. अजिबात खालूनही जास्त करपलेली नाही किंवा खूप जास्त काळवटलेली नाही, अगदी परफेक्ट अशी बेक झालेली आहे. आता यातली तुम्हाला मी एक तोडूनही दाखवते. प्लेट्सला आपण बटर पेपरही लावून ठेवलेला नव्हता, तरीही खूप जास्त अशी काळी झालेली नाही किंवा मग ती प्लेटला चिकटलेलीही नाही. तोडल्यानंतर तुम्हाला समजलंच असेल की ही किती खुसखुशीत झालेली आहे आणि मेन म्हणजे ही आपण कढाईमध्ये बेक केलेली असूनसुद्धा एवढी छान खुसखुशीत अगदी बिस्किटाप्रमाणे ही नानकटाई झालेली आहे. अजिबात खूप जास्त कठीण झालेली नाही, खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी ही अशी नानकटाई बनलेली आहे. या दिवाळीला तुम्हीही या पद्धतीने व माझ्या सांगितलेल्या प्रमाणामध्ये जर नानकटाई बनवली तर तुमची नानकटाई अजिबात बिघडणार नाही. याचं वजनी व वाटीचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तेथे जाऊनही तुम्ही चेक करा व या पद्धतीने नानकटाई बनवा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका.
जर तुम्ही मी सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवून ही अशी नानकटाई बनवली तर तुमचीही नानकटाई अगदी अशीच खुसखुशीत तोंडात विरघळणारी होईल. या अशा नानकटाई तुम्ही लहान मुलांपासून वयस्कर मंडळीपर्यंत सर्वांना देऊ शकता. अगदी हायजिनिक पद्धतीने घरच्या घरी बनवलेल्या असल्यामुळे याला कोणीही खाऊ शकतं. चला तर मग व्हिडिओला येथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.